महाराज की माता की छत्रपती संभाजी महाराज की राजमाता अहिल्या देवी यांचा महात्मा ज्योतिराव फुले यांचा महामाना म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पंढरपुरातल्या तमाम मतदारांचा म्हणतोय कोण म्हणतोय कमळ फुलत नाही समाधान विजय हा सगळा तुमच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे गेल्या पंधरा दिवसात तुम्ही घेतलेले कष्ट दिवसाची रात आणि रात्रीचा दिवस करून तुम्ही हा विजय खेचून आणलेला आहे त्यामुळं एका बाजूला पंढरपूरच्या आणि मंगळवाड्याच्या सर्वसामान्य मतदारांचं अभिनंदन करत असताना आमच्या दोघांच्या वतीनं तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना शतशा प्रणाम हा विजय तुमच्यामुळे शक्य झालाय हा विजय देवेंद्र हा विजय नरेंद्र मोदींमुळे शक्य झालाय हा विजय देवेंद्रजी फडणवीसांमुळे शक्य झालाय हा विजय एकनाथ शिंदे आणि अजितदा शक्य झालाय पण या सगळ्याला तुम्ही पाडबळ दिलं गेल्या अडीच वर्षांमध्ये महाराष्ट्रातल्या या सरकारने मोठ्या प्रमाणात काम केली त्या कामाचा मोबदला मताच्या रूपानं तुम्ही दादाच्या पाठीमागं उभं केलेलं आहे त्याबद्दल आपल्या सगळ्यांच मी मनपूर्वक या ठिकाणी आभार आणि ऋण व्यक्त करतो खोट्या नाट्या आपोआप पसरवल्या गेल्या रात्री काय वेगळं वे वे काय दिवस काय वेगळं वे वे काय पण आज एक आणि बाहेर एक करणारे आपले आव्हान जे असेल ते उघड करायला करता आणि पक्षाकरता वाटत ती त्याग सोचणारी पिढी पुढच्या काळात तयार करायची आहे आणि करता ही निवडणूक महत्वाची होती आपण सगळ्यांनी जे कष्ट घेतले त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आपल्या सगळ्यांच्या वतीनं समाधान त्यांच्या पुढच्या वाटचाली करता मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो धन्यवाद जय हिंद जय भारत